ओम श्री राम समर्थ. पुस्तकाचे नाव चैतन्य परीस. प्रकरण पहिले, नामसाधना. नामस्मरण या भक्तीच्या मार्गाने श्री महाराजांनी अक्षरशः अगणित जीवांचे कल्याण केले. श्री महाराज म्हणत, तुम्ही फक्त नाम घ्या, तुमचा प्रपंच मी सांभाळीन. श्री महाराजांना अत्यंत प्रिय असलेली जर कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे नाम. जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण, हे श्री महाराजांनी दिलेले आश्वासन आहे. श्री महाराजांनी प्रापंचिक माणसाला नामस्मरणाचा सोपा मार्ग दाखवला आणि परमेश्वर प्राप्तीचे साधन उपलब्ध करून दिले. त्यांनी त्यांच्या प्रवचनांमधून नामस्मरणाचे महत्त्व अनेक अंगांनी पटवून दिले. पेढा खाल्ल्याशिवाय त्याची गोडी कळत नाही, त्याप्रमाणे श्री महाराज येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस हे सांगत की तुम्ही नाम घ्या, माझ्या रामाला एकदा डोळे भरून पहा, तो कल्याण करायला उभा आहे, तुम्ही कोणतीही काळजी करू नका, त्याच्यावर सोपवा, त्याच्या इच्छेने तुमचा संसार चालतो ही जाणीव ठेवून त्याच्यावर भरोसा ठेवा आणि अखंड नामस्मरण करा. आनंदाने प्रपंच करा, पण रामाला विसरू नका. दिवसभर त्याच्या अनुसंधानात राहा. काहीही घडलं तरी रामाला सांगा, त्याला हाक मारा, तो धावत येईल. पण नामावर निष्ठा ठेवा, ती मात्र तसूभरसुद्धा ढळू देऊ नका. श्री महाराजांना भगवंताचे नाम अत्यंत प्रिय होते. नाम घेणारा माणूस त्यांना अत्यंत आवडत असे. ते त्याच्यावर मुलाप्रमाणे प्रेम करीत. त्याला रामापर्यंत पोहोचवण्याची जणू जबाबदारीच श्री महाराज उचलत असत. श्री महाराज म्हणत, तुम्ही नामाला सोडू नका. अगदी अंतकाळी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे नाम पाहिजे. पण अंतकाळी जर नामस्मरणात यायचे असेल तर ते सतत नेमाने घेतलेले पाहिजे. म्हणून त्यांनी अट्टहासाने सर्वांना नामास लावले. नाम हे परमेश्वर प्राप्तीचे साधन म्हणून सांगताना श्री महाराजांनी अनेक दाखले दिले, दृष्टांत सांगितले, अनेक गोष्टींचा उहापोह त्यांनी केला. त्यांना भेटावयास येणाऱ्या प्रत्येक प्रापंचिकाला, साधकाला त्यांनी नामासंबंधी अत्यंत गुह्य अशा गोष्टी सांगितल्या. प्रत्येक प्रश्नाची उकल त्यांनी करून दिली. नामाचे खरे स्वरूप काय आहे हे समजवताना श्री महाराजांनी नामाची प्रामुख्याने चार अंगे सांगितली आहेत.
एक, नाम हे साधनही आहे व साध्यही आहे. दोन, नाम हे सगुणही आहे व निर्गुणही आहे. तीन, नाम हे आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळी आहे. चार, नाम हे परमात्म स्वरूपच आहे. नाम हे साधनही आहे व साध्यही आहे. श्री महाराज म्हणत, नाम म्हणजे भगवंताचे नाव. साधन या दृष्टीने देवाच्या निरनिराळ्या नावात फरक नाही. व्यवहारात जशी एकाच माणसाला अनेक नावे असतात, तो त्यापैकी कोणत्याही नावाला ओ देतो. तसेच कोणत्याही नामाने हाक मारली तरी एकच भगवंत ओ देतो. नाम हा जीव व शिव यांच्यामधील दुवा आहे. नामस्मरण हेच साधन आहे आणि साध्यही तेच आहे. नामस्मरण हेच सत्य आहे. प्रत्येक वेदमंत्राच्या आरंभी हरिओम असते, ते नामच आहे. वेदाप्रमाणे नामही अनादी, अनंत, अपौरुषेय आहे. श्री महाराजांना यातून हेच सुचवायचे आहे की नाम साधनही आहे आणि अखंड नामस्मरण आतल्या चालू राहणे हे साध्यही आहे. श्री महाराज म्हणतात की भगवंताच्या इच्छेनेच त्याचे नाम आपल्या मुखात येते. तर नामाच्या अखंड सहवासा सहवासाने भगवंताची प्राप्ती का नाही होणार? म्हणून नामस्मरण हे साधन आहे आणि त्या माध्यमातून भगवंताच्या अखंड अनुसंधानात राहणे हे साध्यही आहे. दोन, नाम सगुणही आहे व निर्गुणही आहे. श्री महाराज म्हणत, नाम सगुणही आहे व निर्गुणही आहे. नामाचा आरंभ सगुणात आहे, शेवट निर्गुणात आहे. आरंभ सगुणात सगुणात आहे असे म्हणायचे कारण की जेव्हा भगवंत जो मुळात निर्गुण निराकार आहे तो सगुणात आला तेव्हा त्याला नामरूप लागले आणि सगुण रूप नाहीसे झाले तरी नाम शिल्लक राहते, म्हणून ते निर्गुणही आहे. तेव्हा सगुण आणि निर्गुण भक्तीला आधार नामाचाच आहे. श्री महाराजांना यातून हेच सांगायचं आहे की परमेश्वर हा निर्गुण निराकार आहे, परंतु जेव्हा भगवंत सगुण साकार होतात तेव्हा त्या सगुण रूपाला नाम प्राप्त होते. श्री गणपती, श्री भगवती, श्री दत्तात्रय, श्री शंकर, श्री नरसिंह, श्री राम, श्री कृष्ण, श्री पांडुरंग, श्री हनुमंत ही सर्व दैवते जेव्हा त्यांच्या विशिष्ट रूपामध्ये सगुण साकार होतात ती त्यांच्या विशिष्ट नामांनीच ओळखली जातात आणि आपण उपासना करताना त्यांच्या नामाचाच जप करतो. परंतु जप करता करता बरेचदा असे होते की फक्त त्या दैवताचे नामस्मरण चालू राहते आणि त्या सगुण रूपाचे ध्यान कालांतराने नाहीसे होते. म्हणजे सगुणातले नाम आता निर्गुणात जाते. आणि हेच श्री महाराज सांगतात की नाम सगुणही आहे आणि निर्गुणही आहे. तीन, नाम हे आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळी आहे. श्री महाराज म्हणत नाम म्हणजे आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळीच आहे. नाम हे अत्यंत सूक्ष्म आहे आणि वृत्तीसुद्धा सूक्ष्म आहे. म्हणून नाम घेण्याने वृत्ती सुधारेल. वृत्ती सुधारली की चित्त शांत होईल. चित्त शांत झाले की निष्ठा उत्पन्न होईल. सगळ्याचा भावार्थ एकच आहे. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जसे जसे नामस्मरण होऊ लागते तशी तशी थोडीफार का होईना वृत्ती बदलायला लागते, चुकांची जाणीव होऊ लागते आणि आपण अमुक अशा पद्धतीने वागायला नको, कर्तव्य नीट पार पाडली जात आहेत ना याचा विचार केला जातो. अंतरंगात प्रेम उत्पन्न होऊ लागते, नजरेत प्रेम येते. लोकांचे मन आपल्याकडून शक्यतो दुखावले जाणार नाही याची काळजी नामधारक घेऊ लागतो. आणि जर प्रपंचात व्यवहारात वागत असताना चुकून कोणाला आपल्याकडून दुरुत्तरे केली गेली तर त्याचा पश्चाताप होऊन मनास चुटपुट लागते. मग पुन्हा माझ्याकडून असे वागले जाणार नाही असे नामधारक स्वतःच बजावतो आणि अखंड नामस्मरण कसे चालू राहील याकरता धडपडत राहतो. ही सर्व लक्षणे वृत्ती सुधारण्याची आहेत. आणि श्री महाराज सांगतात की हे फक्त एका नामानेच साधेल. नामाने का साधेल? तर या सर्व वृत्तीच्या संदर्भातल्या गोष्टी मनाच्या गूढ अंतरंगात अत्यंत सूक्ष्म पातळीवर चालतात. लोकांना बाहेरून कळत नाहीत, पण नामधारक मात्र आतल्या आत बाहेरील वातावरणातल्या अप्रिय गोष्टींमुळे अस्वस्थ असतो आणि त्याचे चित्त एका नामस्मरणानेच शांत होऊ शकते. कारण भगवंताचे नाम देखील अत्यंत सूक्ष्म पातळीवर काम करते. त्याचा परिणाम असा होतो की नामस्मरणाच्या योगाने आणि आपल्या उपास्य दैवताच्या आणि आपल्या श्रीगुरूंच्या अखंड अनुसंधानात राहिल्याने नामधारकाची वृत्ती त्याच्याही नकळतच सुधारू लागते. चित्त शांत होते आणि भगवंताविषयी, आपल्या सद्गुरूंविषयी अत्यंत कळकळीची निष्ठा उत्पन्न होते. म्हणून श्री महाराज असे सांगतात की नाम हे आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळीच आहे.
चार, नाम हे परमात्म स्वरूपच आहे. श्री महाराज म्हणत, जसे आपले आपलेपण आपल्या नावात आहे, तसे देवाचे देवपण त्याच्या नामात आहे. नाम हे परमात्म स्वरूपच आहे. नाम हे सच्चिदानंद स्वरूप आहे. शुद्ध परमात्म स्वरूपाच्या अगदी जवळ कोणी असेल तर ते नाम आहे. जसे आपण आपल्या रोजच्या प्रपंचात अथवा व्यवहारात कोणाचे नाव उच्चारले की ती व्यक्ती तिच्या गुणवैशिष्ट्यांसमवेत आपल्या डोळ्यासमोर येते, तसेच भगवंताचे नाम घेतले की त्या नामाबरोबर त्या परमात्म्याचे रूप आणि गुण वैशिष्ट्ये आपल्या नजरेसमोर येतात. भगवंत आणि त्याचे नाम हे वेगळे नाहीतच जणू. म्हणून श्री महाराज सांगतात की नाम परमात्म स्वरूपच आहे. जसे श्री गणपती या नावाचा उच्चार केला की लगेच गणेशाच्या वक्रतुंड महाकाय पाशांकुशधारी रूपाचे दर्शन होते. श्री महालक्ष्मी या नामाचा उच्चार केला की कमळात पद्मासनात बसलेल्या आणि हाती रक्तवर्णी कमळे धारण केलेल्या सुहास्य वदनाच्या लक्ष्मीचे दर्शन होते. ओम श्री गुरुदेव दत्त या नामाचा उच्चार केल्यास नजरेसमोर त्रिमुखी आणि काखेत झोळी, हातात शंख, चक्र, त्रिशूळ, डमरू, कमंडलू, जपमाळ, मागे गाय आणि पुढे चार श्वान अशा श्री दत्त महाराजांचे दर्शन होते. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय या नामाचा उच्चार करताच शंख, चक्र, गदा आणि कमळ धारण केलेला तेजपुंज अशा श्री भगवान महाविष्णूंचं दर्शन होते. श्री राम या रामनामाच्या उच्चाराने हाती धनुष्य आणि बाण घेतलेल्या श्रीरामाच्या सुहास्य रूपाचे दर्शन होते. श्री हनुमंताय नमः या नामाच्या उच्चाराने गदाधारी आणि बलदंड अशा श्री मारुतीरायांच्या रूपाचे दर्शन होते. अशा पद्धतीने नामाच्या उच्चाराने परमात्म स्वरूपाचे सगुण दर्शन घडते. पुढे रूपाचे ध्यान नाहीसे झाले तरी नाम शिल्लक राहते. शिल्लक राहिलेले नाम आता परमात्म स्वरूपाच्या निर्गुण तत्वाचे द्योतक बनते. म्हणून नाम हे परमात्म स्वरूपच आहे असे श्री महाराजांचे सांगणे आहे. श्रीराम समर्थ.